जय श्री विष्णू, जय मा लक्ष्मी. आज आपण ऐकणार आहोत आवळा नवमीची पवित्र कथा. एक अशी कथा जी सांगते सत्य, श्रद्धा आणि दान यांचं अमर महत्त्व आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचा दिव्य उगम. एकदा कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत होती. तिच्या मनात एक प्रश्न होता, मी ज्यांच्या कृपेने समृद्धी देते ते ब्रह्मा आणि विष्णू हे दोघे एकत्र कुठे आढळतील? सर्व दिशांना फिरली, मंदिर बघितले, तीर्थस्थान पाहिली, पर्वत बघितले आणि सागरात सुद्धा पाहिलं, पण ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकाच स्थळी सापडले नाहीत. तेव्हा ती विचार करू लागली, जर मला हे जाणून घ्यायचं असेल की त्या तिघांचाही एकत्र वास कुठे आहे, तर मला असं स्थान शोधायला हवं जे दोघांनाही प्रिय आहे. त्या क्षणी तिच्या अंतःकरणातून आवाज आला, ब्रह्माला विष्णू प्रिय आहे आणि विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे, शिवाला बेलपत्र प्रिय आहे आणि बेलवृक्ष ज्याला प्रिय आहे तो महादेव आहे. लक्ष्मीला समजलं, जिथे बेल आहे तिथे शिव आहे, जिथे शिव आहे तिथे विष्णूही आहे आणि जिथे विष्णू आहेत तिथे ब्रह्माचं अस्तित्वही आहे. ती पृथ्वीवर शोधत फिरली आणि एका सुंदर आवळ्याच्या वृक्षाजवळ पोहोचली. त्या झाडावर बेलाची छटा होती आणि त्याखाली शांत दिव्य तेज जाणवत होतं. तिथेच तिने भगवान विष्णू आणि महादेवाचं ध्यान केलं आणि त्या दिवशी तिने आवळ्याच्या झाडाची पूजा केली. तो दिवस होता कार्तिक शुक्ल नवमी आणि तेव्हापासूनच हा दिवस ओळखला जाऊ लागला आवळा नवमी म्हणून. लक्ष्मीपूजन आणि आवळा वृक्षाचं वरदान कसं झालं ते आता आपण पाहूया. देवी लक्ष्मीने त्या दिवशी गंगाजल, दूध आणि पुष्पांनी आवळ्याच्या वृक्षाची पूजा केली. ती म्हणाली, हे आवळा वृक्षा, तू त्रिदेवांचा निवास आहेस. तुझ्या फळात अमृत आहे, तुझ्या छायेत शांती आहे. तेव्हा भगवान विष्णू आणि भगवान शंकर तिच्यासमोर प्रकट झाले. दोघांनीही तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन वर दिला, हे लक्ष्मी, तुझ्या पूजेच्या या दिवशी जो आवळ्याचं पूजन करेल त्याला अक्षय पुण्य प्राप्त होईल, त्याच्या घरात आरोग्य, संपत्ती आणि सुख नांदेल. तेव्हापासून या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा आणि आवळ्याच्या झाडाखाली भोजन करण्याची परंपरा सुरू झाली. आता ऐका आवलया राजाची कथा. त्या काळात एक धर्मनिष्ठ राजा होता.
त्याचा एक प्रणच होता, जोपर्यंत मी 1.25 मन आवळ्याचं दान करणार नाही तोपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही. लोक त्याला प्रेमाने म्हणत आवलया राजा. तो रोज गरिबांना, ब्राह्मणांना आणि साधूंना आवळ्याचं दान करायचा. त्याच्या या सत्कर्मामुळेच राज्यात भरभराट होती, जनतेत सुख होतं. पण एक दिवस त्याचा मुलगा आणि सून म्हणाले, बाबा, इतकं दान कशासाठी करता? असं केलं तर खजिना रिकामा होईल. राजा काहीही बोलला नाही, पण त्याचं मन खिन्न झालं. तो म्हणाला, दान हे माझं धर्म आहे, माझं व्रत आहे. ज्यांना दानाचं मूल्य कळत नाही त्यांच्याजवळ राहून मी धर्म पालन करू शकत नाही. तो आणि राणी राज्य सोडून वनात निघाले. त्यांनी अन्न पाणी काही घेतलं नाही, कारण त्यांच्या व्रतानुसार दान केल्याशिवाय अन्न निषेध होतं. 7 दिवस झाले, दोघेही उपाशी होते. तेव्हा भगवान विष्णूने पाहिलं, माझा भक्त सत्यावर ठाम आहे, पण उपास मारीत आहे. तेव्हा भगवान म्हणाले, जर मी याचं सत्व राखलं नाही तर भक्तांचा विश्वास ढळेल. क्षणातच त्यांनी वनात एक सुंदर राजमहाल, बाग, फुललेल्या आवळ्याची झाडं आणि सुवर्ण राज्य निर्माण केलं. आणि सकाळी राजा आणि राणी उठले आणि पाहतात तर काय, वनात त्यांचं राज्य दुप्पट वैभवानं उभं होतं. राजा म्हणाला, राणी बघ, सत्य कधीच सोडू नये. जो सत्यावर ठाम राहतो त्याच्या घरी लक्ष्मी परत येते. दोघांनी स्नान केलं, आवळे दान केले आणि मग अन्न ग्रहण केलं. इकडे मुलगा आणि सून ज्यांनी दान थांबवायला सांगितलं होतं त्यांचं राज्य गमावलं गेलं. ते निर्धन झाले, भुकेले फिरत राहिले. अखेरीस ते एका कामाच्या शोधात एका राज्यात पोहोचले. तोच त्यांच्या आई वडिलांचा नवीन वैभवशाली राज्य होतं, पण ते ओळखले नाहीत. त्यांनी राजमहालात नोकर म्हणून काम स्वीकारलं. एक दिवस सून राणीचे केस विंचरत होती. तिच्या राणीच्या पाठीवर एक मस्सा दिसला. तसाच मस्सा तिच्या सासूच्या पाठीवर होता. क्षणात तिला आठवलं सगळं. आपण जेव्हा त्यांना आवळ्याचं दान थांबवायला सांगितलं तेव्हाच आपल्या सुखाचं मूळ तोडलं गेलं. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. राणीनं विचारले, बाळा, का रडतेस? ती म्हणाली, माझ्या सासूच्या पाठीवर असाच मस्सा होता. आम्ही त्यांना दान थांबवायला सांगितलं आणि ते निघून गेले. राणी हसली आणि म्हणाली, बाळा, आम्हीच ते आहोत सत्यावर विश्वास ठेव, सत्यावर श्रद्धा ठेव आणि दान कधीच थांबवू नकोस. दान केल्याने धन कमी होत नाही, उलट आशीर्वाद वाढतो. सर्वांनी एकमेकांना आलिंगन दिलं आणि पुन्हा सुखानं एकत्र राहू लागले. ही कथा आपल्याला शिकवते, सत्य, श्रद्धा आणि दान ही जीवनाची तीन आधारस्तंभ आहेत. जे सत्यावर ठाम राहतात त्यांना देव स्वतः साथ देतात. दान केल्याने फक्त इतरांचं नव्हे तर आपल्या मनाचंही शुद्धीकरण होतं. आता आवळा नवमीची पूजा विधी कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र धारण करा. घरात, अंगणात किंवा मंदिरात आवळ्याच्या झाडाखाली मंडप भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचे मूर्ती किंवा चित्र ठेवा. झाडाला जल, दूध आणि गंगाजलाने स्नान घाला. रोली, हळद, चंदन, फूल आणि दीप अर्पण करा. आवळ्याच्या झाडाभोवती 11 प्रदक्षिणा घाला. झाडाखाली बसून सात्विक भोजन करा आणि आवळ्याचं सेवन करा. संध्याकाळी आवळ्याच्या झाडाखाली तेल किंवा तुपाचा दिवा लावा. पुराणानुसार कार्तिक महिन्यात आवळ्याच्या झाडाखाली दीप लावल्याने ग्रहदोष शांती मिळते, आरोग्य सुधारते आणि समृद्धी येते. भगवान विष्णू, शिव आणि लक्ष्मी तिघांची कृपा प्राप्त होते. हे भगवान विष्णू, हे महालक्ष्मी, जर तुम्ही आवलिया राजाचं सत्य राखलं तसंच आमचंही सत्य राखा, आमचंही सत्व राखा. आमच्या घरात सुख, स्वास्थ्य आणि ऐश्वर नांदू द्या. सत्व कधीच सोडू नये, कारण जो सत्यावर ठाम राहतो त्याच्या घरात लक्ष्मी आणि विष्णू सदैव वास करतात. जय मा लक्ष्मी, जय श्री विष्णू. आता आपण पाहूया हे सगळं नेमकं कधी करायचं, याची तिथी काय आहे, वार काय आहे. तर Amla Navami, also known as Akshay Navami 2025मध्ये खालीलप्रमाणे येत आहे. शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी तिथी आहे. नवमी तिथीची सुरुवात 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10:06 वाजता होणार आहे. नवमी तिथीची समाप्ती 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10:03 वाजता. पूजा मुहूर्त 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:35 वाजल्यापासून ते 12:10 मिनिटापर्यंत असा वेळ राहील.